लग्न झाल्यानंतर फिरायला जाण्यासाठी माझे पती धनंजय जाधव आणि आम्ही काश्मीरची निवड केली होती कारण की काश्मीर आहेच एवढं सुंदर की आज महाराष्ट्रातून नाही देशभरातून जगभरातून लोक काश्मीर पाहण्यासाठी या सीझनमध्ये त्या ठिकाणी येतात आणि काल आमचा पहिलाच दिवस होता आम्ही इथं पोहोचलो आणि तिथे पहलगाम इथे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यावेळेस आम्ही श्रीनगरला होतो म्हणजे पूर्ण जम्मू आणि काश्मीरमधलं जनजीवन या निमित्तानं विस्कळीत झालं इथल्या सामान्य लोकांसोबत आम्ही ज्यावेळेस बोललो त्यावेळेस ते सांगत होते की खरं तर आमचं पोट पूर्णपणे टुरिस्टवर अवलंबून आहे काश्मीर एवढं सुंदर आहे पण हे एवढं सुंदर कश्मीर, कश्मीर तुम्ही इथं आला तरच हे सुंदर आहे आणि तुम्ही जर इथं आलाच नाही तर या सुंदरतेनं आमचं पोट भरू शकत नाही आणि म्हणून जगभरातले पर्यटक या ठिकाणी आलं पाहिजे कारण की या लोकांचं म्हणणं आहे की आमची शेती फक्त वर्षातून दोनच महिने पिकती आणि या दोन महिन्याच्या पिकावर आम्ही आमचं आयुष्य घालू शकत नाही म्हणून पर्यटक आले पाहिजेत इथल तर जनजीवन विस्कळीत झालं काल रांगा लांबच लांब पाच पाच दहा दहा किलोमीटर टुरिस्टच्या रांगा लागल्या होत्या रस्ते बंद झालेले होते देशाचे गृहमंत्री अमित शहाजी काल फिफ्टीन कॉर्प हे जे श्रीनगर इथल आर्मीचं कॅन्टोन्मेंट आहे त्या ठिकाणी आलेले होते आणि योगायोगानं महाराष्ट्राचे जे ऑफिसर इथं आर्मीमध्ये काम करतात ते आमच्या परिचयाच्या असल्यामुळं भाऊच्या आमच्या परिचयाच्या असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणचा पास काढला कारण की कॅन्टोनमेंटमध्येच ह्या सगळ्या डेड बॉडीज येत होते आणि कॅन्टोनमेंटमध्येच जे घाया लोक त्या निमित्तानं त्या ठिकाणी होत होते ते सुद्धा त्यांना तिथंच आणलं जात होतं आणि गृहमंत्र्या राज्य देशाचे अमित शहाजी त्यांची मिटिंग सुद्धा त्याच ठिकाणी होणार होती आम्ही तातडीनं त्या ठिकाणी जाऊन अनेक लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केला हॉस्पिटलला भेट दिल्या त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत सुद्धा भाऊ संपर्कात आहे आणि सगळ्या शासनासोबत महाराष्ट्रामध्ये जी जी लोक या ठिकाणी आहेत त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगायचं की पॅनिक होतं कामा नाही आपण ज्या हो, ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे सुरक्षित राहिलं पाहिजे आणि ज्यांना ज्यांना संपर्क करायचा असेल तर भाऊंचा नंबर तुम्ही व्हॉट्सअपला फोन, फोन, कर फोन करू शकतात कारण की इथं फोन चालत नाहीत कारण की इथं आपल्या इकडचे सिम कार्ड चालत नाही त्याच्यामुळे एकमेकांसोबत कॉन्टॅक्ट होत नाही पण आम्ही वायफायच्या रेंजमध्ये आहोत त्याच्यामुळे आमच्या फोनवर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करू शकतात आपण एकमेकांना मदत करू इथले जे स्थानिकचे लोक आहेत श्रीनगरचे जम्मूचे हे सुद्धा एवढे प्रेमळ आहे यांना भाईचारा पाहिजे यांना हिंदू मुस्लिम एकता पाहिजे ही लोक सुद्धा ताकदीनं आपल्या पर्यटकांसाठी रस्त्यावर उतरलेली आहेत अनेक वेळा ते म्हणतात आम्ही तुमच्यासाठी जीव देऊ पण पर्यटकांवर आमचं पोट आहे आम्ही तुम्हाला सुखरूप पाठवू अशा परिस्थितीमध्ये एकमेकांना साथ देऊ आणि ह्या ज्या दृष्ट प्रवृत्ती आपल्या देशावर पडतात त्याच्या देशा विरोधामध्ये आपण सगळेजण सगळा जात धर्म बाजूला ठेवून एकजुटीने लढू हा संदेश देण्यासाठी आम्ही चालू आहे ज्यांना ज्यांना मदत लागेल त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आमचे पती पत्नी आम्ही सक्षम आहोत आम्ही खंबीर आहोत आम्हाला संपर्क करा आम्ही आहे त्या ठिकाणी पाहिजे त्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या जीवाची परवा न करता तुमच्यासाठी खंबीरपणे उभा राहू सर जो पहलगाम मे अटेक हुआ है हम यहाँ ग्यारह सालों से काम कर रहे हैं एज ए एज ए गार्डनिंग सुपरवाइज़र ये इंसानियत के खिलाफ है ये लोग यहाँ आते हैं ये हमारी रोज़ी रोटी है कहीं घर कहीं घर चला चलते हैं इसी पे इसी काम पे घर चलते हैं ये बहुत अफसोसनाक वाक़ा है कल से हमने टोटल कुछ भी बिल्कुल एक कंडम हम करते हैं ये इंसानियत के बिल्कुल ख़िलाफ़ है